दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या जुने सिडको परिसरातील लेखानगर येथे लाखो रुपयांच्या अवजड लोखंडी कमानीची चोरी टाळण्यात शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी मोठी भूमिका बजावली आहे. Nashik महापालिकेने स्वागत कमान आणि दिशादर्शक फलक उभारण्यासाठी ऐंशी लाख रुपयांची तरतूद करून त्या कामासाठी लोखंडी सांगाडे आणून लेखानगर चौकात ठेवले होते. हे सांगाडे अत्यंत अवजड आणि हजारो किलो वजनाचे होते. मात्र महापालिकेने अचानक हे काम थांबवले. त्यामुळे कमानीचे लोखंडी सांगाडे अनेक वर्षांपासून तिथे पडून होते. शुक्रवारी काही अज्ञात व्यक्तींनी गॅस कटरच्या मदतीने हे सांगाडे कापून ट्रकमध्ये भरून पळवण्याचा प्रयत्न केला. यासाठी त्यांनी आयशर कंपनीच्या एम एच शेहेचाळीस एफ एकावन्न सव्वीस क्रमांकाच्या ट्रकचा वापर केला. परंतु याचवेळी शिवसेना महानगर प्रमुख आणि माजी नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांचा लेखानगर परिसरातून प्रवास सुरू होता. तिदमे यांनी या चोरट्यांची हालचाल लक्षात घेतली आणि तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तिथे उपस्थित असलेल्या चोरट्यांना विरोध करत त्यांचे व्हिडिओ शूटिंगही केले. तिदमे यांच्या धाडसामुळे चोरट्यांचा हा चोरीचा डाव उधळला गेला आणि त्या टोळीने तिथून पळ काढला. लाखो रुपयांचे लोखंडी साहित्य चोरण्याचा त्यांचा प्रयत्न निष्फळ ठरला. आता तिदमे यांनी या प्रकरणी Nashik महापालिकेकडे तक्रार दाखल करण्याची तयारी दर्शवली आहे. Nashik महापालिका या घटनेवर काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. या घटनेमुळे महापालिकेने अनेक वर्षांपासून थांबवलेले काम तसेच या कामासाठी केलेला खर्च चर्चेचा विषय ठरतोय. तिदमे यांच्या सतर्कतेमुळे लाखोंच्या मालमत्तेची चोरी थांबली असून त्यांच्या या कृत्याचे सर्वत्र कौतुक होते. आता महापालिका या प्रकरणात पुढे कोणती कारवाई करणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.